नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगामाच्या पेरणीपूर्वीच पिकाकरिता योग्य औषधी शोधून ठेवणे हे सुद्धा एक महत्त्वाचे काम आहे, जेणेकरून ऐन वेळेवरती कोणती औषधी वापरावी याचा गोंधळ होत नाही. मित्रांनो, पिकाचे योग्य पोषण झाले तरच उत्पादन सुद्धा वाढणार असते. याकरिता पिकाच्या सुरुवातीच्या काळापासूनच पिकाच्या पोषणाकडे लक्ष देणे आवश्यक असते. साधारणतः सर्व पिकावरती काळोखी कमी असणे, पिकामध्ये पिवळेपणा दिसणे या समस्या पीक पोषणाच्या कमतरतेचे लक्षणं आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिकाच्या सर्वांगीण वाढ व गुणवत्तेकरिता तसेच पिकातील पिवळेपणा दूर करणे, पिकावर काळोखी आणणे याकरिताच्या पॉवर ग्रो या नावाजलेल्या ब्रँडच्या अत्यंत उत्कृष्ट अशा पॉवर जेल या pik poshak औषधीबाबत माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, पॉवर ग्रोच्या पॉवर जेल या pik poshak औषधीमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश आहे याबाबत एक एक करून या ठिकाणी माहिती पाहूयात. या औषधामध्ये ह्युमिक ऍसिडचे प्रमाण पंधरा टक्के इतके आहे. त्यानंतर फुल्विक ऍसिडचे प्रमाण दोन टक्के, सीवीड अर्क पाच टक्के, अल्जिनिक ऍसिड एक टक्के, तसेच कार्यक्षमता वाढवणारे सहाय्यकाचे प्रमाण अडुसष्ट टक्के इतके आहे.
शून्य पॉईंट.
मित्रांनो, या ठिकाणी आता पॉवर जेल हे pik poshak औषध पिकावरती कशा प्रकारे कार्य करते याबाबत एक एक करून माहिती पाहूयात. पिकाची अवस्था कोणतीही असो तरी पिकाच्या सर्वांगीण वाढीकरिता हे औषध मदत करते. त्यानंतर मातीतील सूक्ष्मजीवांचे कार्य उत्तेजित करण्याचे काम सुद्धा हे औषध करते. यासोबतच मातीतील जलधारण क्षमता म्हणजे पाणी धरून ठेवण्याची मातीची क्षमता हे औषध वाढवते. पॉवर जेल हे औषध पिकाच्या पांढऱ्या मुळ्या आणि कोंबाच्या वाढीकरिता उत्तेजन देते. पॉवर जेल हे सुरुवातीच्या अवस्थेत पिकाची चांगली वाढ होण्याकरिता मदत करते. सोबतच पिकाची उत्पादकता, गुणवत्ता आणि उत्पन्नात वाढ करण्यास मदत करते. मित्रांनो, या ठिकाणी आता पॉवर जेल हे औषध वापरण्याची पद्धत कशी आहे याबाबत माहिती पाहूयात. पॉवर जेल हे औषध फवारणी, ठिबक आणि ड्रिंचिंग इत्यादी प्रकारे वापरता येते. फवारणी करताना पंचवीस ग्रॅम इतके औषध प्रति पंधरा लिटरच्या पंपाला वापरावे किंवा पाचशे ग्रॅम प्रति एकर इतके प्रमाण वापरावे. मित्रांनो, या औषधामध्ये जेल फॉर्म्युलेशन असल्यामुळे पिकावरती चांगला परिणाम दिसावा याकरिता हे औषध वापरण्यापूर्वी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे विरघळून घ्यावे. सोबतच महत्त्वाचे म्हणजे पिकामध्ये वापरण्यापूर्वी व उत्कृष्ट रिझल्ट मिळविण्याकरिता मातीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या पिकाची वाढ व पीक पोषणाकरिता हे औषध हवे असेल तर ॲग्रोस्टार या ॲपवरून तुम्ही घरपोच हे औषध मागवू शकता.
ॲप डाउनलोड करण्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, पंच्याण्णव शून्य तीस पंच्याण्णव शून्य तीस या क्रमांकावरती कॉल करून सुद्धा तुम्ही या औषधाची ऑर्डर बुक करू शकता. ऑर्डर बुक केल्यानंतर तुम्ही दिलेल्या तुमच्या पत्त्यावरती तुमची ऑर्डर घरपोच तुम्हाला मिळेल.
तसेच मित्रांनो, तुमच्या आजूबाजूच्या भागात लाल कलरची ॲग्रोस्टारची दुकाने म्हणजे स्टोअर सुरू झालेली आहेत, त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
ऑर्डर करताना माझा referral code D N L one four H E हा नक्की वापरा. खरेदी किमतीवरती तुम्हाला अवश्य सूट मिळेल. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.